नमस्कार. आज तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार. तर पाहूयात आजचा दिवस कोणत्या राशींसाठी भाग्याचा असेल. मेष, आज बोलताना विचार करा, बोलून विचारात पडू नका. आर्थिक दृष्टीने फसवणूक होण्याची शक्यता आहे. वृषभ, वैवाहिक जीवन नाजूक आणि बिकट झालेले जाणवेल. संसारात तडजोड करावी लागेल. मिथुन, तरुण वर्गाचे विवाह ठरताना अडचणी येण्याची शक्यता आहे. व्यवसायात ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या मिळणार नाहीत. कर्क, आज अतिशय धोरणीपणाने वागाल आणि उशिरा का होईना कामाच्या बाबतीत यश मिळेल. सिंह, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणचे वातावरण तुम्हाला मोहित करणारे असेल. कन्या, आज उत्साही आणि आनंदी वातावरण लाभेल. बऱ्याच दिवसांनी मनासारख्या घटना घडतील. तूळ, कलाकारांना आपली कला प्रदर्शित करण्याची संधी मिळेल. दुसऱ्यांना शिकवण्याचीही संधी मिळेल. वृश्चिक, विद्यार्थ्यांना स्पर्धेला तोंड द्यावे लागेल. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तरुणांना आवडता जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. धनु, नोकरीमध्ये तुमच्या योग्य अंदाजामुळे संस्थेचा फायदा होईल. समय सूचकता राखाल. मकर, आज वरिष्ठांची मर्जी सांभाळावी लागेल. विद्यार्थ्यांनी अति आत्मविश्वास टाळावा. कुंभ, दुसऱ्याची गुलामगिरी करायला आवडणार नाही, त्यामुळे बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागेल. मीन, नवीन जागा घेण्याच्या विचारात असाल तर यश मिळेल.